नमस्कार, मी नेहा, Neha's Kitchen तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहूयात खेकडा भजी. चला तर मग सुरुवात करूया. खेकडा भजी तयार करण्यासाठी आपण तीन मोठे साईजचे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत आणि आपण ते असे सुट्टे करून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता एकदम सुट्टे असे आपण कांदे करून घेतलेले. भजे तयार करण्यासाठी आपण मीठ घेतलेलं आहे, ओवा घेतलेला आहे, एक वाटी बेसन घेतलेलं आहे आणि धने आपण एकदम जाडसर वाटून घेतलेले आहे. जिरा घ्यायचा आहे, हळदी आणि लाल तिखट. सर्वात पहिले आपण ह्या कांद्यामध्ये एक चमचा मीठ घालून घेऊया आणि व्यवस्थित आपण हे मीठ याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. एक चमचा ओवा घेतलेला आहे, त्याला हातावर रगडून घ्यायचं आहे आणि आपण या कांद्यामध्ये घालून घेऊया. आपण एक चमचा धना जाडसर वाटून घेतलेला आहे, आपण हे यामध्ये घालून घेऊया. एक चमचा जिरा घेतलेला आहे, तो घालून घेऊया. ही सगळी जिन्नस आपण मिक्स करून घेऊया. खेकडा भजीमध्ये पाण्याचा वापर करत नसतात. आता या मिठापासून जे पाणी तयार होईल मीठ आणि कांद्यापासून, त्यातच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. त्यामुळे आता आपण ह्याला दहा ते पंधरा मिनिटं असंच झाकून ठेवून द्यायचं आहे. दहा मिनिटं झालेली आहे. आता आपण यामध्ये एक चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घालून घेऊ. अर्धा चमचा आपण लाल तिखट घालून घ्यायचं आहे आणि किंचित अशी हळद घालून घ्यायची आहे. आता ह्याला व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या कांद्याला पाणी सुटलेलं आहे. एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मग आप आता आपण ह्याच्यामध्ये थोडं थोडं करून बेसन घालून घेऊ. बेसन एकदम टाकून नाही घ्यायचं, थोडं थोडं करूनच आपल्याला बेसन ॲड करायचं आहे. व्यवस्थित बेसन आपल्याला या कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा आपण सेकंड बॅच टाकून घेऊ बेसनची आणि व्यवस्थित कांद्यामध्ये मिक्स करून घेऊ.
पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आपल्याला. कांद्यामधून जेवढं पाणी आपल्याला मिळेल त्या तेवढ्याच पाण्यामध्ये आपल्याला बेसन मिक्स करून घ्यायचंय. आता आपला बॅटर तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण भजे तयार करायला घेऊ. एकीकडे आपण तेल तापत ठेवलेलं आहे, त्यामधला आपण एक चमचा तेल घ्यायचं आहे आणि या बॅटरमध्ये घालून घेऊया आणि एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आता आपण भजे तयार करायला घेऊ. आता आपण एक एक करून भजे यामध्ये सोडून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता कढईमध्ये आपल्याला जितके बसतील तेवढे भजे आपण घालून घ्यायचे. गॅस मंद आचेवर आपल्याला भजे पहिले तळून घ्यायचे. आपण एकदा भजे पलटी मारून घेऊया. गॅसची फ्लेम कमीच पाहिजे, एकदम मंद गॅसवर आपण भजे तळून घ्यायचे पहिले, जेणेकरून भजे आतपर्यंत व्यवस्थित तळले जातील. आता आपण हे व्यवस्थित तळून घ्यायचे. आपले भजे तयार झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. आता आपण ही सेकंड बॅच टाकून घेऊया. आणि मंद आचेवर आपण पहिले आपले भजे तळून घेऊ. आता आपण भजे पलटी मारून घेऊया. एक साइड व्यवस्थित तळून घ्यायची आहे.
आता आपण गॅसची फ्लेम मीडियम करून घेतली आहे. आता याच्यावरती आपल्याला आपले भजे तळून घ्यायचे, म्हणजे वरची कोटिंग आपली एकदम क्रिस्पी होईल. आपले भजे तळले गेलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. आता आपण भजे काढून घेतलेले आहेत. आपले भजे तयार झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. आपले भजे तयार झालेले आहेत. तुम्ही आवाजावरून तुम्हाला कळतच असेल किती क्रिस्पी झालेले आहेत ते. तुम्हाला आवाजावरून कळतच असेल एकदम क्रिस्पी असे आपले भजे तयार झालेले आहेत. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.